नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, FDAचा फॉर्म भरला आहे ना, तर मग त्यामध्ये जो technical part आहे तर त्याबद्दल आपण कालच्या आणि आजच्या सेशनमध्ये इन्फॉर्मेशन बघतो आहे. सर्वात प्रथम तुमचं PDK Academy स्वागत आणि आज आपलं आहे सेकंड लेक्चर. विद्यार्थी मित्रांनो, बायोलॉजी सध्या डिस्कस करतोय. आज आपण असा एक टॉपिक बघणार आहे ज्याच्यावरती एक दोन प्रश्न विचारले जातात, एक किंवा दोन प्रश्न याच्यावरती कन्फर्म असे क्वेश्चन आहे. मग ते क्वेश्चन कसे आहेत तर हे आपण बघणारच आहोत, पण त्या अगोदर तो टॉपिक समजून घेणं महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपण आज एक महत्त्वाचा टॉपिक आज इथे बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर PDK Academy एक live plus recorded batch launch केलेली आहे, ज्यामध्ये संपूर्ण असा टेक्निकल व नॉन technical part यामध्ये कव्हर केला जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, गट ब आणि गट क या दोन्ही पोस्टसाठी हा कोर्स जो आहे तर तो एक परिपूर्ण असा कोर्स असणार आहे. यामध्ये माझ्यासहितच सगळे टीम मेंबर तुमच्यासाठी अवेलेबल असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर प्ले स्टोअरवरती जाऊन PDK Academy हे ॲप सर्च करायचं आहे आणि ते तुम्हाला इथे इन्स्टॉल करायचं आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये जर काही डाऊट असेल किंवा काही प्रश्न असतील तुमच्या मनात तर तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करून विचारू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपल्याला बघायचं आहे पुरुष प्रजनन संस्था म्हणजेच मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. ह्युमन बॉडीबद्दल आपल्याला खूप सारे प्रश्न सरळ सेवा आणि FDAच्या एक्झाममध्ये विचारले जातात. आता दोन्हीमध्ये फरक काय, तर सरळ सेवा जी असते तर ती 12वीच्या लेवलमध्ये असते आणि तुम्हाला मी कालच्याच लेक्चरमध्ये सांगितलं की FDAमध्ये जे बायोलॉजी आहे तर ते ग्रॅज्युएशन लेवलवर आहे. त्यामुळे आपल्याला इथे ग्रॅज्युएशन लेवलवरती आपल्याला मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम डिस्कस करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला बघायचं आहे primary sexual organ and secondary sexual character. आता बघा, दोन वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत. एक आहे प्रायमरी सेक्शुअल ऑर्गन आणि दुसरी कन्सेप्ट आहे सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं मेलमध्ये, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये जेव्हा आपण स्टडी करतो तर मेलमध्ये प्रायमरी सेक्शुअल ऑर्गन जो आहे तर तो आहे टेस्टीज. ओके, तर तो ऑर्गन आहे टेस्टीज. पण आता पुढे दिलेलं आहे सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर. आता इथे काय दिलंय, कॅरेक्टर दिलंय. आता हे कॅरेक्टर मॅक्झिमम वे काय असतं, मार्फॉलॉजिकल कॅरेक्टर असतं. आता कुठले आहेत सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर, तर त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आहे बियर्ड म्हणजे दाढी, मुस्टॅच म्हणजे मिशा, त्याच्यानंतर muscular body, aggressiveness, okay, development of Adam's apple. हा ॲडम्स ॲपल म्हणजे आपण जो घोटा जो असतो तर तो डेव्हलप झालेला असतो, ब्रॉड असतो आणि त्याच्यामुळे जो मुलांचा आवाज आहे तर तो ब्रॉड असतो. हे सगळे सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर आहेत ह्युमन मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच्या.
त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढे दिलेलं आहे हार्मोन्स. आता जे काही ॲनिमल आहे, स्पेसिफिकली मेल जो हार्मोन आहे तर तो आहे टेस्टोस्टेरॉन. कुठला हार्मोन आहे? टेस्टोस्टेरॉन हार्मोन आहे. विद्यार्थी मित्रांनो, डिटेल आपण बॅचमध्ये डिस्कस करणारच आहे. इथे मी जस्ट जे ओव्हरव्ह्यू आहे तर तो तुम्हाला इथे सांगतोय. टेस्टोस्टेरॉन हा एक हार्मोन आहे ज्याला मेल रिप्रोडक्टिव्ह हार्मोन म्हटलं जातं. याच्यामुळेच मेल जो आहे तर तो मस्क्युलर असेल, ॲग्रेसिव्हनेस असेल, बियर्ड, here, मुस्टॅच यांची डेव्हलपमेंट होणार आहे, यांची हे डेव्हलप होणार आहे. त्याचबरोबर डेव्हलपमेंट ऑफ ॲडम्स ॲपल, हे सगळे जे काही सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर जे आहेत तर ते होतात because of testosterone. आता टेस्टोस्टेरॉनचंच आणखीन एक नाव आहे तर तो म्हणजे androgen. Okay, androgen. So testosterone and androgen, this is the male hormone. Okay, तर हे पण तुमच्या लक्षात असलं पाहिजे. आता आपल्याला डिटेलमध्ये डिस्कस करायचं आहे तर ते म्हणजे structure of male reproductive system. आता मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम जर बघितलं तर जो ह्युमन बॉडी असते तर त्याच्या लोअर अबडोमेनमध्ये काय असतं तर एक पाऊच असतं बघा. ओके, असं एक पाऊच असतं, एकच पाऊच असतं. फिगरमध्ये दाखवताना मात्र दोन टेस्टिस दाखवायच्या म्हणून मी दोन साईडला काढलं. त्या पाऊचला म्हटलं जातं स्क्रोटम. ओके, याला म्हटलं जातं scrotum. It is the sac like structure, pouch आहे. यामध्ये काय असतं तर यामध्ये टेस्टीज असतात. ओके, दोन टेस्टीज असतात. ऍक्च्युअली या बॉडीच्या बाहेर असतात का, कारण या टेस्टीजचं टेम्परेचर जे आहे तर ते पूर्ण बॉडीपेक्षा जवळपास 2 ते 3 डिग्री सेल्सिअसनी कमी असतं आणि म्हणून याला बॉडीच्या बाहेर ठेवलेलं आहे, स्क्रोटममध्ये ठेवलेलं आहे. आता ही टेस्टीज जी आहे तर ते टेस्टीज दोन पार्टमध्ये डिवाइड झालेली असते. ओके, टेस्टीज जे आहे तर ते दोन पार्टमध्ये डिवाइड झालेली असते. त्यातला हा खालचा जो पार्ट आहे तर त्याला म्हटलं जातं रेट टेस्टीज, रेट टेस्टीज, आणि जो वरती असलेला जो पार्ट आहे known as a epididymis. Okay, epididymis. आता हा जो रेट टेस्टीज जो आहे, रेट टेस्टीजमध्ये स्पर्मचं फॉर्मेशन होतं, कारण या रेट टेस्टीजमध्ये खूप सारे ट्युब्युल लाईक स्ट्रक्चर असतं known as a seminiferous tubule, आणि या सेमिनिफेरस ट्युब्युलमध्ये असतात सर्टोली सेल आणि त्या सर्टोली सेल पासून तयार होतं स्पर्म. ओके, बट मात्र ते स्पर्म जे असतात तर ते इमॅच्युअर स्पर्म असतं. इमॅच्युअर स्पर्म जे आहे तर ते मॅच्युअर होण्यासाठी या रेट टेस्टीजमधून इपिडायडॅमिसमध्ये नेणारी एक पाईपलाईन असते नोन ॲज अ वासा इफरन्सिया. आता या वासा इफरन्सिया थ्रू इपिडायडॅमिसमध्ये इमॅच्युअर स्पर्म जातात. इपिडायडॅमिसमध्ये ते नियर अबाउट 21 डेज पर्यंत राहतात. त्याच्यानंतर ते मॅच्युअर होतात आणि मॅच्युअर झाल्यानंतर ते या पाईपलाईन थ्रू ते इकडे पाठवले जातात. आता ही पाईपलाईन जी आहे तर या पाईपलाईनला म्हणलं जातं वासा डिफरन्स. ओके, वास डिफरन्स.
Okay, vasa deferens. आता हे वासा डिफरन्स काय, तर ही एक अशी पाईपलाईन आहे ज्याच्यामध्ये स्पर्म, जे मॅच्युअर स्पर्म असतील तर ते ट्रान्सपोर्ट केले जातील. आता बघा, इथे एक मेन कॉप्युलेटरी ऑर्गन असतो, that is the penis. Okay, याला म्हटलं तर मेन कॉप्युलेटरी ऑर्गन हा पेनिस आहे. आता याच्यामध्ये इथे हा असतो first gland, that is the seminiferous tubule. याच्या वरती इथे एक असतं तर that is the urinary bladder, आणि युरिनरी ब्लॅडर करून हे युरेटर असतात ज्या किडनीला कनेक्टेड असतात. आता इथे युरिनरी ब्लॅडरकडून बघा, या युरिनरी ब्लॅडरकडून एक अशी एक पाईपलाईन असते इथे. It is the common pipeline for semen and sperm. त्याच्यामध्ये इथे ग्लँड असते, त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर इथे परत दुसरी ग्लँड असते आणि ही पाईपलाईन पुढे कनेक्टेड असते, ओके, या ग्लान्स पेनिसपर्यंत. आता बघा, हा जो पार्ट आहे तर याला म्हटलं तर penis. Penis is the main copulatory organ in the human male penis. याच्यामध्ये जी ही पाईपलाईन जी आहे, ओके, ही जी पाईपलाईन आहे तर हिला म्हटलं तर युरेथ्रा. युरेथ्रा, सो युरेथ्रा ही कॉमन पाईपलाईन आहे, कॉमन पॅसेज आहे. कशासाठी, तर युरिन अँड स्पर्मसाठी. हे मात्र फक्त कॅरेक्टर आहे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचं. फिमेलमध्ये मात्र दोन सेपरेट पाईपलाईन असतात. ओके, त्याच्यानंतर इथे हा जो सोलन पार्ट आहे, हा सुजलेला पार्ट जो दिसतो, that is the pinkish in colour, known as a glans penis. त्याला म्हटलं जातं glans penis. It is the most sensitive part in the human male reproductive system. Okay, त्याच्यावरती इथे जे एक लूजली फोल्डेड स्किन असते, known as a foreskin. Okay, याला म्हटलं जातं fore skin. Okay, fore skin म्हटलं जातं. Then इथे बघा, आता इथे स्पेसिफिकली इथे तीन ग्लँड्स असतात. ओके, इथे ज्या ग्लँड्स आहेत तर त्या तीन ग्लँड्स आहेत. सगळ्यात पहिल्यांदा ही एक ग्लँड्स आहे, that is the seminal vesicle. Seminal vesicle, okay, seminal vesicle. त्याच्यानंतर this is the second gland known as a prostate gland. Prostate gland, he prostate Gland असते. आणि ही थर्ड ग्लँड असते known as a Cowper's gland. Cowper's gland. Okay, आता या तीन ग्लँड काही सिक्रेशन सिक्रेट करतात आणि त्याच्यामुळे स्पर्मला एक ॲडिशनल मटेरियल ॲड होऊन सिमेन प्रोडक्शन होतं. आता काय करतं बघा, तर टोटल सिमेनच्या नियर अबाउट 60% मटेरियल शेअर करण्याचं काम हे सेमिनल वेसिकल करतं. Then 30% material share करण्याचं काम प्रोस्टेट ग्लँड करते आणि नियर अबाउट 10% मटेरियल शेअर करण्याचं काम काउपर्स ग्लँड किंवा त्यालाच आणखीन एक नाव आहे bulbo urethral gland. Bulbo urethral Gland हे करतं. ओके, काउपर्स ग्लँडलाच आणखीन एक नाव आहे बल्बो युरेथ्रल ग्लँड. आता बघा, सेमिनल वेसिकल काय सिक्रीट करतं? तर सेमिनल वेसिकल इथे प्रोस्टाग्लँडिन, त्याचबरोबर fructose, fructose is the energy source, fructose, prostaglandin secrete करण्याचं काम हे सेमिनल वेसिकल करतं. आता फ्रुक्टोज जे आहे तर ते एनर्जी सोर्स आहे. प्रोस्टाग्लँडिन काय करतं तर पेरिस्टाल्सिस करतं स्पर्मचं, म्हणजे स्पर्म जे आहे तर त्यांना फॉरवर्ड मुवमेंट देण्याचं काम हे प्रोस्टाग्लँडिन करतं. त्याचबरोबर प्रोस्टेट ग्लँड जे आहे तर ते citric acid and acid phosphatase त्यामध्ये ऍड करतं. आता सिट्रिक ऍसिड आणि ऍसिड फॉस्फेटेजचं काम काय, तर जेव्हा स्पर्म रिलीज केले जातात फिमेल रिप्रोडक्टिव्ह ट्रॅकमध्ये तर तेव्हा तिथे ऍसिडिक एन्व्हायरमेंट असतं आणि त्याच्यामुळे त्या ऍसिडिक एन्व्हायरमेंटमध्ये स्पर्मनी सर्व्हाइव्ह करायला पाहिजे आणि ते करावेत यासाठी त्यांना हेल्प करतं. आणि काउपर्स ग्लँड जे आहे तर ते म्युकस रिलीज करतं, त्याचबरोबर व्हिस्कस नेचर देतं, व्हाईट कलर देण्याचं काम सिमेनला व्हाईट कलर देण्याचं काम हे काउपर्स ग्लँड किंवा बल्बोयुरेथ्रल ग्लँड करत असते. तर या पद्धतीने इन्फॉर्मेशन आपल्याला माहिती पाहिजे. त्याचबरोबर इथे जो असतो तर इथे काही प्रमाणात एक इजॅक्युलेटरी डक्ट असतो. ओके, इजॅक्युलेटरी डक्ट. या इजॅक्युलेटरी डक्टमध्ये स्पर्म जे मॅच्युअर स्पर्म जे आहे तर ते थोड्या वेळासाठी तिथे स्टोअर होतं आणि त्याच्यानंतर त्याचं सिमेन प्रोडक्शन स्टार्ट होतं. सिमेनमध्ये हे सगळे जे काही ग्लँड्स असतात, तीन ग्लँड असतात मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये, सेमिनल वेसिकल, प्रोस्टेट ग्लँड आणि काउपर्स ग्लँड. तर या ग्लँड्स इथून त्यामध्ये ॲसेसरी मटेरियल रिलीज करतं. आता ॲसेसरी मटेरियल किती असतं तर नियर अबाउट 98% ॲसेसरी मटेरियल असतं आणि फक्त 2% टोटल सिमेनच्या व्हॉल्यूम जे असतं तर ते स्पर्मचं असतं. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडेल की जर 2% स्पर्म असेल तर मग स्पर्मची संख्या कमी असेल, तर नाही विद्यार्थी मित्रांनो, एका इजॅक्युलेशनमध्ये नियर अबाउट एक नॉर्मल मेल जो असेल तर तो 400 मिलियन स्पर्म रिलीज करतो. ओके, 400 मिलियन स्पर्म रिलीज करतो एका इजॅक्युलेशनमध्ये. ओके, सो त्याचा व्हॉल्यूम जे असतं तर ते असतं नियर अबाउट 3 to 4 ml, ज्याच्यामध्ये जवळपास 400 मिलियन स्पर्म असतात. Okay, so this is the male reproductive system. Okay, ही आहे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल, सर स्क्रोटम दोन असतात का? नाही, स्क्रोटम एकच असतो, मात्र टेस्टीज जे आहे तर ते दोन टेस्टीज असतात. त्या बॉडीच्या बाहेर कशासाठी आहे तर जवळपास 2 ते 3 डिग्री सेल्सिअसनी त्याच्यामध्ये टेम्परेचर कमी असतं म्हणून ते बॉडीच्या बाहेर आहे. Okay, so this is the structure of male reproductive system. Okay, clear इथपर्यंत सर्वांना? Okay, good. त्याच्यानंतर पुढचा पार्ट आहे तो म्हणजे स्ट्रक्चर ऑफ स्पर्म. आता स्पर्मचं स्ट्रक्चर कसं असतं बघा. तर स्पर्म जो आहे तर त्यामध्ये चार पार्ट असतात. सो सगळ्यात पहिला असतो that is the head. हा हेडचा पार्ट आहे. इथे नेक आहे, नेक नंतर इथे मिडल पीस आहे. ओके, इथे मिडल पीस आहे आणि या मिडल पीस नंतर इथे खाली आहे tail. Okay, so this is the tail of the sperm. Tail पण दोन पार्टमध्ये डिवाइड आहे. याला म्हटलं तर प्रिन्सिपल पीस, याला म्हटलं तर प्रिन्सिपल पीस, प्रिन्सिपल पीस आणि याला म्हटलं तर end piece. Okay, so principal piece आणि एंड पीस दोघांचे मिळून इथे बनते tail. So this is the tail. Okay, he tail आहे. त्याच्यानंतर हा जो पोर्शन आहे तर याला म्हटलं तर body or middle piece, body किंवा मिडल पीस म्हटलं जातं, मिडल पीस. Then आता या मिडल पीसमध्ये काय असतं तर इथे अशा स्पायरली अरेंज मायटोकॉन्ड्रिया असतात. ओके, इथे काय असतं तर स्पायरली अरेंज मायटोकॉन्ड्रिया इथे असतात. याच्यामध्ये काय असतात, ह्या मायटोकॉन्ड्रिया असतात. ओके, सो इथे एनर्जी प्रोडक्शन करण्याचं काम ह्या मायटोकॉन्ड्रिया करतात, मायटोकॉन्ड्रिया. आता मायटोकॉन्ड्रियाने तयार केलेली एनर्जी जी असते तर ती ATPच्या फॉर्ममध्ये असते, ATPच्या फॉर्ममध्ये असते. का? कारण इथे जो असतो तर इथे फ्लाजेलाला हा शाफ्ट असतो, तर फ्लाजेलाला फिरवण्याचं काम या ATP करतात आणि त्याच्यामुळे हा जी फ्लॅजेला म्हणजे जो टेल आहे तर ती कंटिन्युअसली फिरत असते. अगोदरच्या रिसर्चमध्ये असं वाटत होतं की ही अशी जी आहे तर ती सर्पेंटाईन मुवमेंट असावी. ओके, पण नंतर कळालं की ती स्पेरिकल मुवमेंट आहे. त्याचबरोबर इथे आहे हा नेक, याला म्हटलं तर नेक, आणि इथे मात्र असतो nucleus. So this is the nucleus. Okay, हा आहे न्यूक्लियस. न्यूक्लियसमध्ये जे आहे तर ते जेनेटिक मटेरियल असतं, ते हॅप्लॉइड असतं. हॅप्लॉइड म्हणजे single set of chromosome. Okay, एक सेट असतो. आणि इथे वरती हा असा त्रिकोणी एक पार्ट असतो नोन ॲज अ ॲक्रोझोम. ओके, इथे असतं ॲक्रोझोम. आता हा ॲक्रोझोम मध्ये एक सेल ऑर्गॅनल पण असतं known as a Golgi body. Okay, Golgi body असते याच्यामध्ये, गोल्गी बॉडी असते आणि याच्यामध्ये काही एन्झाईम्स असतात. सगळ्यात पहिलं एन्झाईम जे असतं इथे तर ते असतं बाइंडिंग प्रोटीन, बाइंडिंग प्रोटीन असतं. ओके, बाइंडिंग प्रोटीन असतं. त्याचबरोबर झोनालायसिन, झोनालायसिन नावाचं एक एन्झाईम असतं. आता हे झोनालायसिन काय करतं तर एगमध्ये असलेलं जे झोना पेलुसिडा लेअर आहे तर त्याला ब्रेक करतं. आता फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आपण पुढे बघणारच आहे, जेव्हा रेग्युलर बॅच चालत आहे त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये तुम्हाला फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम सुद्धा शिकवणार आहे. सो तिथे तुम्हाला कळेल की झोनालायसिन झोना पिलुसिडाला कसं ब्रेक करतं आणि स्पर्म त्या ओव्हमला कसा फ्यूज होतो आणि त्याचबरोबर फर्टिलायझेशन कसं होतं हे आपण तिथे डिस्कस करणार आहे. ओके, तर हे बाइंडिंग प्रोटीन असेल, झोना लायसिन असेल, त्याच्यानंतर इथे ऍसिड फॉस्फेटेज नावाचं पण प्रोटीन असतं. ओके, ऍसिड फॉस्फेटेज, त्याचबरोबर इथे कॅल्शियम असतं. ओके, कॅल्शियम, असे खूप सारे एन्झाईम्स या ॲक्रोझोममध्ये असतात. So this is the structure of sperm, human sperm. Okay, तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. या मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमवरती काही संभाव्य असे प्रश्न सुद्धा विचारले जातात, बघूया. तर पहिला प्रश्न आहे, which one is the primary sex organ? Okay, primary sex organ विचारलंय. काय काय दिलंय बघा ऑप्शनमध्ये, स्क्रोटम दिलंय, पेनिस दिलंय, टेस्टिस दिलंय आणि प्रोस्टेट ग्लँड दिलंय. मी तुम्हाला सांगितलं प्रायमरी सेक्शुअल ऑर्गन जो आहे तर तो कुठला आहे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मध्ये? Yes, it is right, that is the testes. Okay, direct direct question आहे. त्याच्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे बघा, the secondary sex organ is. आता सेकंडरी सेक्स ऑर्गन कुठला आहे? ओके, सेकंडरी सेक्स ऑर्गन म्हटलंय. Okay, secondary sex organ. Okay, so testis तर प्रायमरी झाला, ओव्हरी तर फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मध्ये असते, beard that is the secondary sexual character. Okay, it is not organ. Then vasa deferens is the secondary sexual organ. हा सेकंडरी सेक्शुअल ऑर्गन आहे. आपल्याला जर इथे कॅरेक्टर विचारलं असतं तर मग मात्र आन्सर काय झालं असतं? बियर्ड. ओके, then चला पुढे. सो पुढे आपल्याला विचारलंय which acid occurs in the semen. कुठलं ऍसिड सिमेन मध्ये असतं? Okay, citric acid, malic acid, oxaloacetic acid and succinic acid. आता बघा, ऑक्झेलो ऍसिटिक ऍसिड आणि सक्सिनिक ऍसिड जे आहे तर ते TCA सायकलमध्ये असतात, म्हणजे क्रेब सायकल आपण त्याला म्हणतो, तर त्याच्यामध्ये असतात. मॅलिक ऍसिड जे आहे तर ते सुद्धा TCA सायकलमध्ये असतं. ओके, हे तिन्ही TCA सायकलमध्ये असतात, एकच आहे citric acid. Actually citric acid सुद्धा TCA सायकलमध्ये काम करतं, बट ते नाही आहे. सो इथे जे आपला आन्सर आहे तर ते मी ऑलरेडी सांगितलंय, जे प्रोस्टेट ग्लँड जी आहे तर ती रिलीज करते सायट्रिक ऍसिड, त्याच्यामुळे सिमेनमध्ये सायट्रिक ऍसिड असतं. त्याच्यानंतर पुढे दिलेलं आहे fourth question, the functional unit of the testes of man is. आता टेस्टीजमध्ये कुठलं फंक्शनल युनिट असतं तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की टेस्टीजमध्ये आत काय असतं तर सेमिनिफेरस ट्युब्युल असतं, आणि म्हणजेच काय तर फंक्शनल युनिट काय झालं? Seminiferous tubule. Okay, seminiferous tubule असतं. ओके, सो डायरेक्ट डायरेक्ट प्रश्न आहे, खूप सिम्पल सिम्पल प्रश्न आहे, असे खूप सारे प्रश्न तुमचे सॉल्व्ह होतील. त्यामुळे तुम्हाला डिटेलमध्ये अजून खूप सारं डिटेलमध्ये आहे की स्पर्म बनतात कसा, त्याच्या स्टेजेस काय आहेत, हे डिटेलमध्ये आपण बघणार आहे रेग्युलर बॅचमध्ये. ओके, बघा, which part of the spermatid forms the acrosome of sperm. Okay, कुठला पार्ट स्पर्मॅटिड फॉर्म करतात? ओके, कुठला करतात मी तुम्हाला सांगितलं, मायटोकॉन्ड्रिया कुठे असते तर मिडल पीसमध्ये असते, न्यूक्लियस पण न्यूक्लियस हा हेडमध्ये असतो. ओके, गोल्गी बॉडी जी आहे, लायसोझोम तर कुठेच नसतो. मग कुठला काय फॉर्म करतं? तर मी तुम्हाला सांगितलं काय फॉर्म करतं, तर गोल्गी बॉडी असते तिथे आणि ते ॲक्रोझोममध्ये काय करतं, तर स्पर्मॅटिडचं फॉर्मेशन करतं. ओके, क्लिअर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जे काही क्वेश्चन घेतले होते तर ते संपलेत. स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये अपडेट राहण्यासाठी आमचे काही इथे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत, तर त्याला तुम्ही नक्की जॉईन करून ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया नेक्स्ट लेक्चरला, तोपर्यंत बाय बाय, हॅपी लर्निंग.